अरे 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 अरे. तर मित्रांनो, आज लय मज्जा येणार आहे. इंस्टाग्रामवरच्या येड्या डांगीच्या लोकांना आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एकत्र घेऊन आलोय. बाई वाड्यावर या, बाई फक्त आल्या नाहीत, नाहीतर सगळ्या लोकांना आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर बऱ्यापैकी लोक आपल्याला सापडले आहेत, त्यांना आपण धरून पकडून वडून ताणून आणलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अरे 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 अरे.
चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक असतातच. लखन बोले टाकाटक खटाखट.
अरे दाद्या, तुला नेमकं काय साध्य करायचं आहे? पुढचा पाय उचलतोयस खटाखट, मागचा पाय उचलतोयस टकाटक. कवा तरी पॅन्ट तुझी मधनं टारदिशी फाटली की नाही तुला समजणार. आणि त्या बारक्या पोरगीला पण घेऊन आलायस, ती शाळा चुकून घरात बसायला लागली आहे. तिला पण नाद लाव सोशल मीडियाचा, इंस्टाग्रामचा, म्हणजे ती पण बसू दे व्हिडिओ करत टकाटक खटाखट. त्याच्या आईला कुठनं पण कंटेंट काय पण शोधून काढतात.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
आता ह्यो दाद्या पाय तर उचलत होता टकाटक खटाखट, पण याच्या पुढचा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला संडासाचा डोहाळा लागणार आहेत. अरे देवा परमेश्वरा, आपल्या जगात काय चाललंय? त्याच्या आईला यो मामा पुढे उभारलाय, मागणं वाघ घेऊन याला मिठी मारतोय. त्याच्या आईला काय पाहुणं पै आहेत का काय मला समजून झालंय. ट्रिपल आर पिक्चर मध्ये बघितलं तो वाघ त्या एन टी आरच्या मागं लागलाय, असा मारतोय नक्क्या फाडतोय, गांडी बिंडी असा फाडतोय नक्क्या, तरी पण त्या एन टी आरला तो ऐकत नाही. आणि शिव मामा इथं शांत उभारलाय असा, मागणं वाघ येऊन मिठ्या मारतोय, जसं काय याच्या बायकोचा भाऊच आहे.
ए सोना, I love you Babu.
अहो मामा, व्हिडिओ बनवताय बरोबर आहे, पण तुमच्या तोंडाचा पहिला तंबाखू थुकून या. कसं तोंड करायला लागलाय तुमचं? हे असली इशारा बघून का नाही मिया खलिफासारखी सज्जन पोरगी सुद्धा पळून जाईल. आता आमच्यासारखी लोक दिवस रात मेहनत करतात, चांगला चांगला कंटेंट बनवतात, चांगले व्हिडिओ बनवतात, quality H D full four K four केचा ultra pro max बनवतात, पण त्यांचा व्हिडिओ काय व्हायरल होत नाही. त्यासनी शंभर दोनशे पाचशे हजार व्ह्यूज पडतात. पण ही लोक झोपताना हागताना मुतताना कुठं बी गेलीत, बायकोवर गेलीत, कुठं बी गेलीत, गर्लफ्रेंडवर गेलीत, व्हिडिओ करून टाकतात. ते ह्यांचा डायरेक्ट पाच दहा मिनिटात व्हायरल. त्याच्या आईला नेमकं ही कुठली जादू करतात काय मला समजेना. आता हा बघा आणि एक येड्या डांगीचा रील स्टार. एखाद्या एक दोन वर्षाच्या पोराच्या चड्डीतल्या गोट्या पण एवढ्या मोठ्या नसतात रे, तेवढं तुझं मोठं डोळा आहेत. आणि हे असं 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 काय चाललंय तुझं? डुंगणापासनं पाक मानापर्यंत काय स्प्रिंग घातली का काय एखाद्या बाहुलीसारखं? टॅ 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 टॅ. आता इथं काय चाललंय बघा, लोकांच्या भिंती फोडून त्याचं तुकडं तुकडं करून हे पोरगं खायला लागले. अरे त्याच्यापेक्षा गु खाला असतास तर तुला चांगला कंटेंट मिळाला असता, तुझा व्हिडिओ मिलियन मध्ये गेला असतं. मला तरी म्हणजे प्रश्नच पडतोय की बाबा, मला विचार पडतोय की बाबा ह्यांच्या घरातली आजूबाजूची गावातली लोक, गल्लीतली लोक यांना विचारत नसतील, मित्रमैत्रिणी विचारत नसतील, बाबा हे असं येडेगत का करते का लहानपणी पोलिओचा डोस चुकलेला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है। ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है।
आईच्या गावात आणि बाराच्या भावात मी खरं सांगतो, याच्यासारखा बलवान, शक्तिमान, ताकदवान माणूस मी आजपर्यंत बघितला नव्हता. म्हणजे फुटलेला नारळ ह्यानं आपल्याला परत फोडून दाखवला. म्हणजे ह्याच्या हातामध्ये, शरीरामध्ये किती ताकद असेल तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. अरे बाबा, दाढी पिकली तुझी, का लोकांची डांग जडवायला लागलायस? शांतपणे बसलेल्या लोकांना तू का कमेंट बॉक्समध्ये ओढून आणायला लागलायस? त्याच्यापेक्षा त्याच्या आईला ड्रेस घेतला असा. अरे ती ढेरी बघ तुझी, अशी बाहेर यायला लागली, बटणं तुटून येतील बाहेर. अरे दुकानात जाऊन डबल एक्सेल ड्रेस घे.
नजर तर लहान बाळाला लागते, माझे तर लवडे लागतात.
आता याला तर तुम्ही ओळखतच असेल, कपाटाची हाणणारा, ठोकणारा, टनादन दे दनादन. असं गाडीचा स्टार्टर अडकल्यासारखं का हसतोयस हॅ करून? खरं सांगतो, जॉनी सिन्सनं आपल्या करिअरमध्ये जेवढी रिलेशनशिप बनवली नसतील त्यापेक्षा जास्त वेळा तर यानं कपाटाची हाणली. अरे काय लोक आहेत ही, त्या नकली वाघावरती हे मामावरती असं जबडा फाडून बसल्या ते. नेमका मामा तुम्हाला काय दाखवायचा, काय सांगायचं लोकांना? नेमकं तुमचा कंटेंट असा आहे का तुम्ही पहिल्यापासूनच असा आहेत का नेमकं वाघावरती चढायला लागलाय तेच मला समजेना. तो वाघ नकली आहे म्हणून, जर तो वाघ खरोखरचा असता तर तो वाघ तुमच्यावरच चढला असता.
मायचा दान हाणला सुखानं जगू पण देत नाही.
छायला बाबा का म्हणजे लोक काय पण करतात त्याच्या आईला कुठनं काय कुठनं सुचतंय यांच्या डोक्यात काय समजेना. च्या आईला म्हणजे व्हिडिओ करणारा पण कसा एकदम असा स्टेबलमध्ये करतोय, आईला काय मला समजेना. व्हिडिओ करणाऱ्याला पण एवढी एक्साइटमेंट आणि त्या व्हिडिओमध्ये हाय त्याला पण एवढी एक्साइटमेंट, नकली वाघावर चढलाय त्याच्या आईला.
आम्ही पाखरू बघून सांगू शकतो किती जणांनी त्याला आकाशात उडवलंय. कसं असे हॅकर बॅकर हॅकर चापटी चमडी गोळ्या बॉम्बला मला डोळा उदे सगळेच गोळ्या. हॅशटॅग पाटणकर.
मला तरी वाटतं याची सासरवाडी पाकिस्तानमध्ये आहे. काय बोलला ह्यो नेमकं हॅकर बॅका टॅकर बॅका या लावडा लसून त्याचं त्यालाच माहीत. कुत्र्याच्या गांडीवानी तोंडा याचं, तोंडावरती गॉगल लावलाय आणि ह्यो हिरोपंथी कॉलर ताट करून दाखवायला लागलाय. तर तुम्हाला खरी स्टोरी सांगतो, ह्यो जो बोलतोय की नाही हॅकर बॅक्या पाकिस्तानचा जावई, ह्यो आलता हगायला, मागं माळ बघा रिकामा दिसतोय शेत सगळं, तिथं हगायला आलाय. आणि हगायला बसायच्या अगोदर ह्यो मित्राला म्हणला माझा एक व्हिडिओ बनव, म्हणून ह्यो व्हिडिओ बनवायला लागलाय आणि तोच व्हिडिओ नेमका व्हायरल झालाय, हॅकर बॅक्या थक्कर बॅक्या लावडा लसूण.
दुसऱ्याच्या जीवावर मॅटर करून उपयोग नाही शेठ. जेव्हा तुम्ही स्वतः मॅटर करशाल ना तेव्हाच तुम्हाला लोक मानतील. कळलं का? कसं बिल्डर म्हणून तसं.
अरे कसला रे बिल्डर तू, त्याच्या आईला तुला सरळ चालता येईना, इकडे तिकडे तंगडं वाकडं करीत चालतोयस आणि बिल्डर त्याच्या आईला मॅटर स्वतःच्या जीवावर करायचा. अरे तू अजून अंड्यातनं बाहेर आलेला नाहीस आणि कसला मॅटर करतोस रे? जरा शाळेत जा, काहीतरी कामाधंद्याचं बघ, काय वय ते तुझ्या पप्पाला मम्मीला फोन लावू काय?
कसं बिल्डर म्हणून तसं.
आता तुम्ही या मामाच्या जर अकाउंटवरती बघितलं, चेक केलं तर तुम्हाला समजेल की बाबा या मामाचं आणि वाघाचं सगळ्यात जास्त व्हिडिओ यांच्या अकाउंटवरती आहेत. नेमकं या वाघाचं आणि या मामाचं काय नातं आहे, काय संबंध आहे मला समजेना. का या मामाचा पूर्वज वाघ होता तेच काय मला समजेना. मामा जर तुम्हाला राग येणार नसला तर कनी एक सांगतो, आमच्या फॅमिलीला पण युट्यूब फॅमिलीला पण बरं वाटेल. तुम्ही ते चालतेला वाघाच्या जरा अंडुकलीला असं खाजवा की गोट्यासनी असं खाजवा गुदुगल्या करा, काय होते बघूया.
काय त्याच्या आईचा दान आणला, मला लय बेकार वाटतंय.